काला घोड्याला पोचलो आणि पोचल्यानंतर समजलं खूप गर्दी आहे इथे. का गर्दी आहे त्याचा बघण्याचा प्रयत्न केला तेव्हा समजला की रजिस्ट्रेशन चालू आहे. म्हणजे आतमध्ये जाण्याच्या अगोदर तुम्ही ते रजिस्टर करा आणि मगच आतमध्ये जा. फ्री आहे पूर्ण. हे एंट्री सुरुवातीलाच नेहमीप्रमाणे ते कापडाचा मंडप वेगवेगळ्या रीतीने ते मंडप घालतात. आणि सुरुवातीला सुटकेस, जेही जुने जुने सुटकेस किंवा आपण पेटी असायचो, जे सामान ठेवायला असायच्या, त्याला पेंट केल्यात. खूप छान पेंटिंग आहे. जुने लाकडाचे आपण जसे त्यांना जे काय बोलतात, हे प्लास्टिकचे आहे, लाकडाची आहे, पत्राची आहे, जसे आपण सुटकेस यूज करायचो त्यांना सर्वांना पेंट केलं आहे. हे बॅक साईडला पेंटिंग केली आहे. बघा, खूप छान पेंटिंग केली आहे. त्यानंतर हा एंट्रन्स मिल्टनचा त्यांनी बनवला. प्लॅस्टिकचे बॉटल आहेत सर्व आणि त्याने काही मेसेज पण टाकला तिथे. खाली बघा डब्बे पण आहेत मिल्टनचे किंवा प्लॅस्टिकचे. मग मला वाटतं तरी प्लॅस्टिक यूज करू नका असा काहीतरी त्यांचा संदेश असेल, कारण एवढा वेस्टेज होतो. हे बघा, पूर्ण प्लॅस्टिकपासून जेवढे बॉटल आहे, टिफिन आहेत ते त्यांनी बनवलं आहे आणि त्याच्यावर त्यांचा काला घोडा फेस्टिवल त्याचं नाव लिहिलं आहे. हे काय बनवलं आहे. प्रत्येकाने आपली कला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. फक्त आपल्याला समजलं पाहिजे ती कोणती कला आहे. हे डस्टबिन आहेत, डस्टबिनला पेंट केले आहेत त्यांनी. खूप छान दिसत आहेत बघा, पेंटिंग करून ठेवल्यात. हे मुलं खेळतात बघा. हे फॅक्टरी आहे, कंपनी. जे आपण कपडे बघतो ते कपडे कसे रेडी होतात. वरती त्याने शो पीस ठेवल्यात, पण आतमध्ये म्हणजे बॅकएंडला काय होतं ते त्याने दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. म्हणजे कोणते कोणते प्रोसेस असते, काय काय होतं ते सर्व त्याने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जे पण फॅशन जे आपण करतो ते त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक स्टेज दाखवलं त्यांनी, मागे खाली म्हणजे कुठनं कापड कसा येतो, म्हणजे धागा कसा येतो, कापड कसा येतो, त्याने ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक प्रोसेसिंग म्हणजे पहिला कोणती प्रोसेस असते, त्यानंतर दुसरी प्रोसेस कोणती असते, तो त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खूप छान एकदम डिटेलिंगमध्ये केला आहे त्यांनी. फॅब्रिक कटिंग, हे फॅशन जे कपडे जे आपण यूज करतो, आपल्याला हा आउटपुट दिसतो. सुरुवातीला काय असतं ते त्याने दाखवायचा प्रयत्न केला आहे.
हे धाग्यापासून बनवलेलं आहे. हा शंखनाद, एका टोकातून बोलला दुसऱ्या टोकाला आवाज येतो. आणि आपली माचीस खूप छान मोठे हे काळी पेटी आहे बघा, वरती काळी विक्रांत लहानपणी आपण यूज केलीच असणार. हा पूर्ण जो बनवला तो पुठ्ठ्यापासून बनवला आहे. पूर्ण फिनिशिंग बघा, धन्यवाद. तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा, पॉलिश त्याने कटिंग करून पॉलिश केल्यानंतर हा पिंजरा आणि वरती पक्षी. पहिले आपण पक्षी पिंजऱ्यामध्ये ठेवायचो, आता पिंजऱ्यामध्ये आपण आहोत आणि पक्षी बाहेर आहेत असं म्हटलं दाखवण्याचा त्याने मेसेज केलाय. आणि मोस्ट वेटेड, ज्या दरवर्षीप्रमाणे ही गाडी आपल्याला दिसते इथे काला घोड्यामध्ये. दरवर्षी काही ना काही त्यांचा प्रयत्न असतो दाखवण्याचा. मला वाटतं यावर्षी यांचा प्रयत्न असेल की नॅचरल म्हणजे जी नैसर्गिक आहे त्याच्यावर आपण आता फॅक्टरी उभारली. वरती बघा, बघू शकतो आपण फॅक्टरी आहे, त्याच्यामध्ये धूर पण येतं, धूर येते की वाफ येते माहीत नाही, पण निसर्गावर आपण मात करून आता आपण पूर्ण काय प्रदूषित करत चालू आहे असं वाटतं. मॅसेज त्यांचा मेसेज असावा. बॅक साईड ह्याच्यामुळे कसं आहे, निसर्गाचा नाश होत चाललाय. आपण सर्व झाडं तोडत चाललोय, जंगल तोडत चाललोय, पक्ष्यांना राहायला जागा नाही. त्यांनी पक्षी पण दाखवलेत बघा इकडे. वॉल ऑफ हिरोज ह्याने पूर्ण ना ह्याच्यापासून बनवलंय, धाग्यापासून बनवलंय बघा, खूप छान. हॉलिवूड मूवीमध्ये आपण बघितलं असणार. हे पूर्ण धाग्यापासून मध्ये एक त्याने एक स्पेस ठेवलाय, हे तिथे आपण असू शकतो असं त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केलाय. हे बघा, इथे त्याने एक गेम ठेवले, तुमच्याकडे कोणती पॉवर आहे, ते सुपर पॉवर तुमच्याकडे कोणती आहे ती गेम बघा. त्यांनी सांगितलं एक धागा घ्यायचा आणि जिकडे तुमची पॉवर असेल तिकडे ती धागा टाकायचा. प्रत्येकाने, खूप जणांनी टाकलाय तो धागा. हा लोखंडापासून बनवला आहे, मेटल. हा नाही समजला काय बनवलाय मला, पण जे पण बनवलं ते छान बनवलं. तेवढा वेळ पण पाहिजे. तिथे त्याने लिहिलेलं सर्व ते लिहिलेलं वाचायचं, वाचून ते तुम्ही समजू शकता काय आहे. आतमध्ये थोडे काचेचे तुकडे लागतात, छोटे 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 काचेचे तुकडे. जर तुमच्याकडे शिक्षण असेल ना तर तुम्ही कोणतीही भरारी घेऊ शकता असं मला वाटतं. दाखवण्याचा प्रयत्न केला. खाली बघा पुस्तक ठेवलं आणि पुस्तकाच्या वरती त्यांनी विमान ठेवलं आहे. जर तुम्ही अभ्यास कराल तेव्हाच कोणतीतरी झेप घेऊ शकता असा काहीतरी त्यांचा मेसेज असू शकतो मला असं वाटतं. बघा खाली सर्व पुस्तकं किंवा तुमच्या पाठीमागे, तुमच्या अभ्यासाच्या पाठीमागे कोण कोण हा असतं ते दाखवण्याचा प्रयत्न केला. हे बघूया, पहिले चिखलात ते मासे पकडायचे, पण आता चिखलामध्येच आपण प्लास्टिकच्या बॉटल टाकल्यात. हे दाखवण्याचा मला वाटतं त्याने प्रयत्न केलाय. बघा सर्व प्लास्टिकचे बॉटल आहेत. आता चिखलामध्ये त्यांना मासे भेटतच नाहीत.
हे आपली सांगाड आहे. <laughs> हातपाय त्याने लटकवून ठेवले झाडाला पूर्ण. रात्रीचं माहीत नाही कसं दिसेल, पण जर लाईट असेल तर खूप छान दिसेल मला असं वाटतं रात्री. हा ऑक्टोपस मला वाटतं मागच्या वर्षी पण होता की माहीत नाही, आठवत नाही मला. पण हा पण प्लास्टिकच्या बॉटल्स आणि वायर्स याच्यापासून बनवल्या. हा एक काय बनवला मला समजलं नाही, पण खूप जण त्या आरशामध्ये फोटो काढत होते. मध्ये आरशा लावला, त्याच्यामध्ये त्याने फोटो काढले खूप जणांनी. ह्याच्यामध्ये खूप चांगला एक साऊंड होता, म्हणजे मला माहीत नाही पण बाकीचे जण खूप खेळत होते ते लहान मुलं वगैरे. पण तिथे लिहिलं की तिथे ना याच्यावर एक साऊंड येतो म्हणून. समोर दिसतोय ते काय माहीत दिसतात, बघूया जवळ जाऊन तर बघूया काय. हा एक काही समजलं नाही, पण तिथे ढग दिसतात. आणि हे बघ, ह्याच्यात मला काय समजलं की आपण आता खूप हेडफोन यूज करतो आणि हेडफोनचा आपल्या कानावर परिणाम होतो आणि त्याचा खूप मोठा परिणाम होतो असं त्यांनी मेसेज दाखवले बघा. प्रत्येक कानाला त्याने हेडफोनची वायरस लावले जॉईन करत आणि वरचे भोंगे म्हणजे ध्वनी प्रदूषण त्याला किती त्याला त्रास होतो त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खालनं कॅमेरा लावलाय, हा लाईट्स लावल्यात भोंग्यामध्ये, लाईट्स दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला मी. म्हणजे ध्वनी प्रदूषण मुळे आपले कान जाऊ शकतात ते त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हेडफोन पण कमी यूज करा जर तुम्ही हेडफोन यूज करत असाल तर. हे बाहेर समोरून ते दिसतंय, पाण्याच्या बॉटल्स लटकल्यात, वरनं ते पाईप आणि ढग दिसतायत. याचा बघण्याचा प्रयत्न केला मी कुठे ते डिस्क्रिप्शन लिहिले ते, पण मला दिसला नाही. माइट बी त्या साईडला असेल पण ते दिसलं नाही मला. हे कॅमेऱ्यामध्ये फोटो चित्र चेंज होतोय बघा, आता चेंज होईल बघा. हा छोट्या चारी बाजूने कॅमेरा लावल्यात आणि म्हणजे स्क्रीन लावल्यात, त्याच्यामध्ये फोटो चेंज होतात. हा जुना कॅमेरा, त्याला कॅमेरा कसा असू शकतो ते त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. खूप जणांना वस्तूला हात लावतात, त्यामुळे ना ते 8 दिवस त्या वस्तू टिकत नाही. कसे पण लोक हात लावतात, ते वस्तू दाखवण्याचा प्रयत्न करतात, ते तुम्ही नीट बघा. पण लोक काय कशा वस्तूवर उभ्या राहतात, धक्का लावतात, तोडतात, त्यामुळे पूर्ण आठवडाभर ते सांभाळणं खूप डिफिकल्ट होतं. हा बघा माणूस बनवला त्याने आणि त्याला पंख लावल्यात काळाचे पक्ष्यांचे आणि त्याच्या हातावर एक पक्षी बसलाय. ह्याच्यामधनं काय संदेश दिलाय मला समजलं नाही, पण नेचर पण जेवढे पण होते ना निसर्गावरच होते, म्हणजे निसर्ग वाचवा हाच त्यांचा एक मोठा संदेश होता काला घोड्याच्या ह्याच्याने.
हा पण काय नाही समजला मला, पण जेवढं पण आहे ते खूप छान, म्हणजे कारण प्रत्येक वस्तूमध्ये मेहनत खूप लागते आणि जी कला आहे ती कलाकाराला समजू शकते. आपल्याला वाटतं काय बनवलंय, पण हे बँकचा होता काही बघा, पूर्ण बांबूपासून बनवलाय आणि वर पक्षी वगैरे लावल्यात त्याने. या झाडाला सर्व छत्रे लावल्यात उलट्या. खूप छान भारी दिसतंय, मस्त डेकोरेटिव्ह दिसतंय खूप छान. बघा सर्व झाडा उलट्या छत्र्या लटकवल्यात. ऊन पडतोय, दिसत नाही. आपण असा कॅमेरा फिरूया आपण. बघा खूप छान रंगीबेरंगी छत्र्या आहेत. कापडाच्या आहेत की प्लास्टिकच्या आहेत माहित नाही, पण खूप छान दिसतात ना. हे बघ रेड्यावर, रेडा आहे की म्हैस आहे माहित नाही, त्याच्यावर माणूस बसलाय छत्री घेऊन. मला हा ना बघून ना लहानपणीची आठवण आली. आम्ही पण गाई म्हशी चारायला घेऊन जायचो आणि असाच आनंद लुटायचो. मग किती छान वाटतंय. बघा कुठं बसला माणूस तो. ह्याच्यावरनं झाले तुम्ही मतदान करा आणि आपले राईट्स आपण गाजवा असं संदेश होता याचा. मतदान केला बहनने, त्या बोटावर लावलं. नेचर डेज म्हणजे निसर्गाचे दिवस माहित नाही, पण काय समजलं नाही मला काय केलं त्यांनी. खूप छान आहे. हा मासा बनवला त्यांनी प्लास्टिकच्या बॉटल पासून. मग ते मुलगी पण हात लावते त्याला. प्लास्टिकच्या बॉटलपासून त्यांनी मासा बनवला. त्या साईडनं मी व्हिडिओ काढूया. इकडनं थोडीशी हा तोंड त्याचा, हे बाई शेपूट आणि मासा. हा पूर्ण मेटलचा बनवलेला लीफ पान खूप छान दिसतोय बघा. पान खूप मोठा होता. मला व्हिडिओ पूर्ण एक म्हणजे लांबून काढायचे होते पण काढायला भेटला नाही, कारण ना मध्ये मध्ये माणसं येत होती, त्यामुळे पान भेटत नव्हता फोटो काढायला. त्यामुळे जसं भेटलं, बाकी ते माणसं मध्ये मध्ये आलेले. थोडासा चान्स भेटला लगेच लोक फोटो काढायला उभे राहायचे, त्यामुळे मला फोटो काढायला भेटला नाही.
चला, आता माझं फिरून झालंय काळा घोडा. खूप छान वाटलं येऊन, तुम्ही पण या. आज सेकंड दिवस होता आणि खूप गर्दी आहे बघायला तर. आणि जेवढे शक्य होईल तेवढे मी व्हिडिओ काढले आहेत, पण व्हिडिओ काढताना खूप जण मध्ये मध्ये येत होते, तरी पण मी व्हिडिओ काढायचा प्रयत्न केलाय. आतमध्ये येण्या अगोदर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. फ्री आहे रजिस्ट्रेशन, पण रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि आतमध्ये एंट्री आहे. मी खूप वर्ष येतो, पण आज पहिल्यांदा मला खूप वर्ष येतो, आज पहिल्यांदा मला इथे रजिस्ट्रेशन दिसलं. आणि रजिस्ट्रेशन तिथे फक्त QR scan ठेवलाय त्यांनी. QR scan करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आता आपण करत आहोत एक्झिट. मी बाकीची इन्फॉर्मेशन तुम्हाला नंतर सांगेलच. व्हिडिओ जेव्हा अपलोड करेल तेव्हा, अपलोड करण्याच्या अगोदर तुम्हाला सांगेल कसे रजिस्ट्रेशन किंवा काय करायचं आहे ते. तोपर्यंत आपण इथंच थांबूया.